या अत्यंत ऐतिहासिक लढ्यासाठी आपल्या तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटनांचे सर्व नेते, आपले भूमिपुत्र असणारे सर्व मीडियाचे आपले सगळे चॅनल्स आणि पत्रकार, सर्व चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले. आपल्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो, आपला आभार व्यक्त करतो की एक टप्पा आपण पुढे केलेला आहे. आपण परवा दिवशी एकत्र जमलो त्यावेळी आपण हे एकमत केलं की आपल्याला आपलं हृदय पहिल्यांदा मोकळं करायला पाहिजे, विस्तारायला पाहिजे आणि आपल्या ज्या राजकीय संकुचित अशा प्रकारचे विचार किंवा भूमिका असतात त्याच्या पलीकडे जात सगळ्या अकोलेकरांना आपल्याला एकत्र केलं पाहिजे. आज ज्यावेळी आपण संख्या आणि नेते पाहतोय त्यावेळी त्या बाबतीमध्ये आपण पुढे गेलो आणि सगळे राजकीय पक्ष, सगळे वेगवेगळे नेते एकत्र आले, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांबद्दल आभार व्यक्त करतो. काय आपली मागणी आहे याबद्दल भाषणं झालेली आहेत, त्याच्यामध्ये मी जात नाही. दोन प्रमुख मागण्या आपण अकोल्याच्या बद्दल केलेल्या आहेत, ज्या निवेदनामध्ये पण आपण लिहिल्या. एक म्हणजे जी आपली रेल्वे आहे तिचा जो मार्ग आत्ता बदललेला आहे तो आपल्याला मान्य नाही. जो पहिला सर्वे झाला, बेसिक सर्वे, ज्याच्यामध्ये अकोल्यामध्ये थांबा होता तोच मार्ग होईल, त्याच्यापेक्षा कोणताही प्रस्ताव मंजूर नाही. ही अकोलेकरांची मिळून आपली एक महत्त्वाची मागणी आहे, ती आपण निवेदनामध्ये घेतलेली आहे. आपण दुसरी मागणी केलेली आहे जिचा उल्लेख भाषणांमध्ये झालेला नाही. हासे पाटील, दुसऱ्या मागणीचा उल्लेख जो आपला भाषणांमध्ये फार झाला नाही, पण काही नेत्यांच्या मधून तो आला, तो आहे जो अनेक वर्ष आपण लढतोय आणि ही काही पहिली वेळ नाहीये, ती म्हणजे शिर्डी शहापूर मार्ग हा सुद्धा अकोल्यातून झाला पाहिजे आणि आपल्याला मुंबईला जोडलं पाहिजे. म्हणजे नाशिक, पुणे आणि मुंबई या तीनही शहरांना आपला अकोला जोडणं हे आपल्या अकोल्याचं या आंदोलनाचं टार्गेट आहे आणि त्याचा उल्लेख आपण आपल्या निवेदनामध्ये केलेला आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की सगळे नेते पुढे ज्यावेळी भाषण करतील, आता हे वाढत जाणार, संगमनेरकर जोडले जातील, जुन्नरकर जोडले जातील, पुढे सिन्नरकर जोडले जातील, त्या सगळ्या वेळी आपल्या अकोल्याच्या भाषणांमधून या दोनही मागण्यांचा उल्लेख आपल्याला सोडायचा नाही. आणि जर कोणी म्हणाल की फक्त संगमनेर मार्गे, तर त्याच्यावर तडजोड होऊ शकत नाही. अकोल्याला थांबा आणि शिर्डी शहापूर रेल्वे झाली पाहिजे आणि ती परत अकोल्यातून झाली पाहिजे, हा दृष्टिकोन आपण घेतला पाहिजे. हे घेण्यामागचा उद्देश काय आहे? आपल्याला माहिती आहे की अकोल्यात दोन साधारणपणाने भौगोलिक परिस्थिती आहे. एक आदिवासी भाग आहे, एक बिगर आदिवासी भाग आहे. हा जो रेल्वे आता होतोय त्याचा मुख्य भाग आपल्याला आदि बिगर आदिवासी भागाला अधिक ऍक्सेस मिळणार आहे. आपल्याला आदिवासी भाग टाळून चालणार नाही, त्यांना बरोबर घेण्याची जबाबदारी आपली आहे. आणि तो जर आपल्याला शहराला जोडायचा असेल तर शिर्डी शहापूर हा सुद्धा रेल्वे मार्ग हा झाला पाहिजे, ही आपली एकत्रित मागणी आहे. जर मान्य असेल तर एकदा टाळ्या वाजवून याचं स्वागत आपण केलं पाहिजे. मित्रांनो, आपली हृदय जे आहे ते आपण मोठं केलंय, त्यामुळे इतरांना आपण बरोबर घेणार आहोत, पण आपल्याला आक्रमक व्हावं लागणार आहे. आज आपण जे सगळे जमलो ते चेहरे आणि नेतृत्व जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की पहिल्या टप्प्यात जे आपण करायला पाहिजे ते आपण केलं, ते म्हणजे सगळे नेते आपण एकत्र आलेलो आहे आणि आंदोलनाची ती स्टेप असते. नेत्यांचं मनोमिलन झालं की मग जनता मागे उभी राहते. जनता पण साधी सुधी नसते, ते तुमचा प्रामाणिकपणा पाहत असते, ते तुम्ही किती ताकदीने एकत्र येताय ते पाहत असते आणि त्याच्यानुसार निर्णय करत असते. त्यामुळे त्यांना आपण अंडर एस्टिमेट करण्यात अर्थ नसतो. आज नेत्यांचं अभिनंदन आहे की ते सगळे पक्ष आणि पार्ट्या सोडून एकत्र आलेले आहेत. जनता पाहणार तुमची परीक्षा. आज जनता आंदोलनात उतरलेली नाहीये, आज नेते आणि कार्यकर्ते आलेत. जनता तुमच्याकडे पाहणार आणि तुम्ही किती मनापासून या लढ्यासाठी आलेला आहात हे जोखणार आणि मग जनता तुमच्या मागे उभे राहील आणि मग जन आंदोलन सुरू होईल. त्यामुळे परीक्षा पहिल्यांदा जर कोणाला द्यायची असेल तर आपण जे सगळे कार्यकर्ते जमलोय यांना ती परीक्षा द्यायची आहे. आणि मग पहिली परीक्षेची पहिली टप्पा हा संगमनेर असणार आहे. अकोल्यात इथल्या इथं येऊन भाषण करणं जरा त्या तुलनेनं सोपं आहे, पण आपण जरा दिल्लीची बात करतोय, नागपूरला काही लोक म्हटले आपण जाऊ, काही लोक म्हटले आपण जरा मुंबईला जाऊ, आपण सगळे म्हटलो चाकणला जाऊ. संगमनेर पर्यंत किती ताकद लावतोय याच्यावर पुढचे टप्पे अवलंबून असणार आहे. शंभर संगमनेरला जर दहा आणि वीस गेलो आणि चव घालून परत आलो तर ते आंदोलन पण करण्यात काही अर्थ नाही, थांबून घेतलेलं बरं. आणि म्हणून संगमनेरचा टप्पा किती ताकदीनं आपण यशस्वी करतोय याच्यावर पुढचे टप्पे अवलंबून असणार आहे. आणि ते सगळी जनता पाहते, तुम्ही त्यांना काय फार हलक्यात घेऊ नका, ती सहजासहजी तुमच्या मागे उभी राहणार नाही. ती पाहणार आहे की वेगवेगळे राजकीय पक्ष, माझा स्वतःचा पक्ष आहे सीपीएम, किती ताकदीनं मोटारसायकली संगमनेरला निघाल्या, जनता पाहणार आहे आणि मग माझ्या भाषणाला काही अर्थ येणार आहे. तसंच तुमचे सगळे नेते आज इथे बोलले की आम्ही पूर्ण ताकदीने येऊ, ह्याव करू त्याव करू, पहिला टप्पा संगमनेरचा आहे आणि त्या त्यामध्ये तुमच्या तुमच्या पक्षातले कार्यकर्ते, तुमच्या तुमच्या प्रभाव क्षेत्रातले लोक किती ताकदीनं आपण घेऊन आलो हे दिसणारे मीडियावाले हे जसं आपल्याला मदत करतात तसं आपलं स्वरूप हे जनतेला सुद्धा दाखवत असतात. आणि म्हणून मला विनंती करायची आहे, तारीख किती ठरली आपली दारडे साहेब? किती ठरली नवले? सोळा तारीख, मंगळवार. कोणी लादलेली नाही, आपण बसलो आणि एकत्र मिळून ठरवली. वडजे साहेबांनी सूचना केली की जे आमदार आहेत, खासदार, विशेषतः आमदार, त्यांना अधिवेशनामधून यायला एखाद दोन दिवस उशीर होऊ शकतो, त्यामुळे आपण आपली तारीख एक दिवस एक्सटेंड केली, सगळ्यांना सोयीची केली आणि सगळ्यांना सोयीची म्हणून आपण किती केले? सोळा तारीख केली. संगमनेरवाल्यांकडून आपल्याला काही प्रेमाची मागणी पण करायची आहे, संघर्ष करावा लागणार पण तो प्रेमाचा आहे, आपल्याला काही त्यांच्याबरोबर काही वाद नाही घालायचा, पण त्यांना दाखवावं लागेल की तुम्ही प्रत्येक वेळा आम्हाला अशा प्रकारे अंडर एस्टिमेट करता कामा नये. हे जाऊन सांगावं लागेल, संगमनेरमध्ये जाऊन सांगावं लागेल की तुम्ही प्रत्येक वेळा असं करू नका, त्यात आपला तोटा आहे. आणि म्हणून संगमनेरला ताकद जास्त लागली पाहिजे. हे बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? फक्त नेते नेते कार्यकर्ते तिथं गेलो तर त्यातून काही परिणाम होणार आहे का? नाही होणार आहे. आणि म्हणून आमदार असतील, खासदार दिल्लीला आहे पण मला माहित नाही, ते जर आले त्यांना जर हे महत्व पडत असेल, एक दिवस जर दिला तिथे दांडी मारून तर ते असतील, खास बाकीचे लोखंडे साहेब असतील, आपले सगळे उमेदवार जे जे उभे होते ते असतील, जे उमेदवार होऊ इच्छितात ते असतील, वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, एकटे येऊ नका, एकटे येऊ नका. पूर्ण ताकद जसं तुमच्या निवडणुकांमध्ये तुम्ही लावता, ही जनतेची निवडणूक आहे, यात सुद्धा तुम्ही ताकद लावली पाहिजे. ही तुमच्याकडून आम्ही सगळे अपेक्षा बाळगून आहोत. आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आमच्या परीनं करणार, जरूर करणार, कुठे कमी पडणार नाही. त्यामुळे संगमनेरचा लढा हा आपल्याला पूर्ण ताकदीनं करायचा आहे. चाकण, दिल्ली, कलकत्ता, नागपूर लंबी बात आहे. अगोदर जवळचा लढा किती ताकदीनं आपण करतो त्याच्यावर आपले पुढे लढे अवलंबून असणार आहे. आज सुद्धा आपण इथे भाषण करून परत जाण्याच्या मनस्थितीमध्ये मी नाही, बिलकुल नाही. दणका द्यावा लागणार आहे. पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे हे केलेला घोळ निस्तारण्याची, त्यांची जबाबदारी आहे. हे ठणकावून मला इथे सांगायचं आहे. त्यांच्याबरोबर भांडण करण्याची आमची काही इच्छा नाही, उन्हाधुनं काढण्याची पण इच्छा नाही, पण पालकमंत्री कशाला म्हणतात? पालकत्व घेतलेलं आहे नगरचा, नगर जिल्ह्याचा, त्यामुळे आमचा कॉग्निजन्स त्यांनी घेतला पाहिजे, बैठक लावली पाहिजे. आणि पालक म्हणजे एखाद्या घरामध्ये एखाद्याचं दुखलं खुपलं तर लगेच स्वतःहून भाऊ काय दुखलंय, काय अडचण आहे, काय बोललं पाहिजे, जबाबदारी आहे की नाही पालकमंत्र्यांची, आहे का नाही? आणि म्हणून पालकमंत्र्याला मला विनंती करायची आहे की बैठक लावा. अकोलेकर काय म्हणतायत, सर्व पक्षीय आहे, त्यामुळे काय आपला तुपलाचा मुद्दा नाही आणि आमची वाट नका पाहू की आम्ही काहीतरी राडा करू, घरापर्यंत येऊ आणि मग तुम्ही बोला. हा अंत अकोलेकरांचा पाहू नका, बैठक लावा. आणि ज्या शंका आमच्या मनात आहे, का वंचित ठेवला अकोल्याला, त्याचं उत्तर देण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून सगळ्यात अगोदर राधाकृष्ण विखे पाटील तुमची आहे. शत्रुभावाने मी हे बोलत नाहीये, परंतु मला काही समजतं की पालकमंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे आणि ते सांगणं माझं काम आहे, निडरपणाने सांगणं माझं काम आहे आणि आरपारची किंमत मोजण्याची तयारी ठेवणारे आम्ही सगळे अकोलेकर आहोत, हे लक्षात घेऊन सांगणं माझं काम आहे. बैठक लावा, आंदोलन नंतर होईल, पण बैठक लावा आणि समजून घ्या. हे आव्हान आजच्या सभेमध्ये पालकमंत्र्यांना मी करतोय. आमदार साहेब आहे अकोल्याचे, आमदार साहेब आहे संगमनेरचे, आमदार साहेब आणि विरोधी पक्षातले जे काही लोक आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांनी फोन केला पाहिजे राधाकृष्ण विखे पाटलांना की हे जनता काय म्हणते त्यांचं ऐकण्यासाठी बैठक घ्या, त्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून अकोल्याचे आमदार, संगमनेरचे आमदार यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि पालकमंत्र्याबरोबर पहिली बैठक आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी लावली पाहिजे. हे बरोबर बोलतोय का चूक बोलतोय मी? हे बरोबर आहे की नाही? फक्त भाषण करायला आलो का आपण? काहीतरी पुढे गेलं पाहिजे प्रशासकीय पातळीवर. आणि मग एकदा पालकमंत्र्यांचं आमचं जरा काय आमचं म्हणणं ऐकल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बैठक लावण्याचा अधिकार त्यांचा आहे ना. आम्ही माणसात आहोत ना अकोल्याचे, माणसात आहोत ना संगमनेरचे. त्यामुळे एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा, या दोन्ही मार्गाने आपल्याला जायचं आहे. इथे काही शत्रुभाव नाहीये, काही राजकारण नाहीये. तुम्ही पदावर आहात म्हणून तुमच्याकडून या अपेक्षा आहेत की तुम्ही चर्चेची दारं उघडी करा आणि लोकांचं ऐका. मला बोलू नका, माझा अजून कोणाला दुसऱ्या कोणाला एका दोन लोकांचा राग असेल त्यांना बोलू नका, हरकत नाही. परंतु ही जनता तुमची आहे, तुम्ही यांचे पालक आहात आणि त्यामुळे तुम्ही चर्चेची दारं ही बंद करता कामा नये, आमच्याकडून ते होणार नाहीये हे सुद्धा मी आपल्याला सांगतोय. अकोलेकर मेले आईचं दूध पेलेले नाहीत. एकीकडे चर्चेची विनंती करतोय, पण दुसरीकडे लढून कसं मिळवायचं. कॉम्रेड कारभारी उगले आलेले आहेत. काल फोन केला मी दशरथ सावंत साहेबांना, ही सगळी जुनी पिढी जी लढायचं कसं असतं हे बाळकडू आम्हा सगळ्यांना त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून प्रेमानं तर आम्ही मागो, परंतु दिलं नाही हिसकावून कसं घ्यायचं, अकोल्याला नवं शिकवण्याची गरज नाही, हे सुद्धा ठणकावण्यासाठी आपण आलोय. भाषण करून ठणकावून चालेल का? नाही. केसेस, जेल, तुरुंग, लाठ्या, काठ्या हे आपल्यासाठी नवं नाही. मागच्या पिढीनं आपल्याला ते बाळकडू दिलेलं आहे, ती शिकवण दिलेली आहे आणि किंमत मोजण्याची तयारी ही आपण सगळे ठेवून आहोत. जी जेन जी आहे, जेन जी म्हणजे नवे तरुण, आमचं पण वय झालं आमच्या नंतरची, म्हणून भाषणासाठी मी पुढे लवकर आलो नाही. बोलू द्या म्हटलं नव्या लोकांना, येऊ द्या त्यांना पुढे, त्यांच्या युगाची ही लढाई आहे. पाण्याची वाटपाची लढाई सावंत साहेब असतील, कारभारी उगले असतील, त्या पिढीनं केली. निळवंड्याची लढाई आपल्या पिढीनं केली आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन केली आणि यशस्वी केली. रेल्वेची लढाई नम्रपणाने सांगतो, जेन जीची लढाई आहे. जे शाळेत शिकतायत, जे नोकरीला जाऊ इच्छित आहेत, ज्यांचं भवितव्य अजून घडायचं आहे, त्या जेन जीची ही लढाई आहे. आम्ही सगळे शेलार मामाच्या भूमिकेत आहोत, तुमच्या मागे आम्हाला उभं राहायचं आहे. ती लढाई तरुण पोरांना, कॉलेजच्या पोरांना, जे शहरात गेलेत पुण्याला, ते नाशिकला शहरात गेलेत, जे मुंबईत शहरात गेलेले आहेत, त्यांचे रूट्स अकोल्यात आहे, त्या तरुण पोरांना लढायचे. मी विनंती केली मगाशी की एक चाकणला मेळावा ठेवा. दोन हजारापेक्षा जास्त लोक चाकणला आपले लेकरं तिथं पोट भरायला गेलेले आहेत. आणि परवा एकदा ऍक्सिडेंट झाला, गेला आपला एक कार्यकर्ता, मदत काय करता आली ती आम्ही सगळ्यांनी केली, परंतु शिल्लक नाही राहिला. हजारो लोक पोट पोहण्यासाठी चाकणला आहे. चाकणला एक मेळावा नजीकच्या काळात झाला पाहिजे. तारीख आपण सगळे मिळून ठरवू. आपल्या नाशिकला अनेक लोक आहेत, त्यांचा एक मेळावा झाला पाहिजे. हे आंदोलन आमच्या पिढीचं नाही, हे आंदोलन जेन झीचं आंदोलन आहे, तरुण पोरांचं आंदोलन आहे. ज्यांचं लग्न आता झालंय, ज्यांना नोकरी आता लागली आहे, ज्यांना लागायची आहे, जे नोकरीसाठी आई आणि बापाला सोडून शहरात गेलेले आहे, हांडे साहेब, ते त्यांचं आंदोलन आहे. आम्ही सगळे शेलार मामाच्या भूमिकेत तुमच्या मागे उभं राहू. आणि म्हणून मीडियाचं मला अभिनंदन करायचं आहे. अत्यंत चांगली मुवमेंट तुम्ही केलेली आहे. त्या वेगवेगळे रील्स येत आहेत, बाईट्स येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही अत्यंत आक्रमकपणाने करताय. जोपर्यंत हे जेनझी लढ्यात उतरत नाही तोपर्यंत रेल्वेचा लढा यशस्वी करता येणार नाहीये. आणि म्हणून त्या सगळ्या पोरांना मला हात जोडून आव्हान करायचं आहे, तुमच्या पिढीची लढाई आज सुरू केलेली आहे आपण, त्याला तुम्ही साथ द्या. जेन जीला लाजवेल अशी लढाई आज सुद्धा आपल्याला करायची आहे. इथे येऊन भाषण करून जाण्याची मनस्थिती आमची नाही. आपण ठरवलंय की आपल्याला प्रांत कार्यालय संगमनेरला पूर्ण ताकदीने जायचंय. मला हात जोडायचे, सगळ्या नेत्यांना ताकद लावा. गाड्या, मोटारसायकली गावागावातून निघाल्या पाहिजेत, पूर्ण ताकदीने निघाल्या पाहिजेत. आणि पहिल्यांदा आपण रास इथे महात्मा फुले चौकात एकत्र येऊ. सगळे नेते असतील, हरकत नाही, तुम्ही नेतृत्व करा, आम्ही मागे राहतो. सगळे नेते पुढे आणि बाकी सगळी झेंजी, सगळे तरुण. आपल्याला मला प्रस्ताव ठेवायचा आहे, प्रांत साहेबांना निवेदन देऊन आपल्याला थांबायचं नाही.
नाही थांबायचं. akole स्टाईलने संगमनेरमध्ये आंदोलन झालं पाहिजे, हा माझा प्रस्ताव आहे. घुसूया प्रांत कार्यालयात आणि दाखवूया की नेबळटाची अवलाद म्हणजे अकोलकर नाही, अकोल्याचे कार्यकर्ते आणि ताकद प्रांत कार्यालयामध्ये घुसून त्यांना आव्हान देऊ की हे चालणार नाही. आणि त्याची तयारी म्हणून आज सुद्धा अकोल्याच्या काप तहसील कार्यालयात घुसून निवेदन द्यायची तयारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. आहे का तयारी घुसण्याची? घुसायचं आहे का अकोल्याच्या कार्यालयात? द्यायचा आहे का पहिला दणका? आरपार करायची आहे का? मी आपल्याला विनंती करतो, आज अकोल्याच्या कार्यालयात घुसू, उद्या प्रांत कार्यालय संगमनेरला घुसू आणि मग जर ऐकलं नाही तर कोणाच्या घरात घुसावं लागलं तर अकोलकर मागे राहणार नाही, हा इशारा सुद्धा या निमित्तानं आपण सगळे देऊ. लढूया, जिंकूया. मी प्रस्ताव आपल्या पुढे ठेवला, मान्य असेल तर एकदा टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.